श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे आपल्या एका त्याच ब्लॉगमध्ये, पण नेक्स्ट पार्ट आहे त्याच्या पुढचा हा. देवदर्शन वगैरे झाल्यानंतर ना आम्ही इथं जवळच असणाऱ्या एका कॅफेमध्ये गेलेलो होतो. कॅफेमध्ये आलेलो आहोत आम्ही एका आणि Intro Shoot करायचा आहे, त्याचीच प्रॅक्टिस चालू आहे. जमत नाहीये पण Intro Shoot करायला आम्हाला. हा ना वैभवी? इथं ना इन्स्टासाठी रील बनवायचं होतं, असं पिझ्झा काढून घेताना मस्त असं चीज असं तारेसारखं निघतं ना, तसं रील बनवायचं ट्राय करत होतो आम्ही सगळेजण मिळून. इथं ना थोडासा Intro Shoot करायचं म्हणलं ना, मी प्रत्येक वेळेस माझा व्हिडिओ म्हणजे चालू झाल्यानंतर एक थोडासा एक 10 सेकंडचा इंट्रो मला ॲड करायचा होता त्याच्यामध्ये. म्हणजे मी बसलेली आहे, एका साईडनी वैष्णवी आलेली आहे, एका साईडनी वैभवी आलेली आहे, असं मला शूट करायचा होता. एक 2-3 वेळा आम्ही प्रॅक्टिस देखील केली 2-3 टेक घेऊन, पण काही नाही जमलं तेवढं, तितकं काही छान वाटेना म्हणून मग <laughs> दिलं सोडून ते. त्यानंतर मग इथं वैभवी तिची कोल्ड कॉफी एन्जॉय करत होती. इथं आवाज वगैरे खूप छान होता म्युझिक, पण म्युझिक ॲड केल्यानंतर ना पुन्हा कॉपीराईट क्लेम येईल म्हणून म्युझिक सगळं मी ऑफ करून टाकले. कॅफेमधलं झाल्यानंतर मग इथं जवळच असणाऱ्या चौपाटीवरती आम्ही चाललेलो होतो.
ये आम्ही रस्ता चुकलो आहे.
हा, आम्ही रस्ता चुकलो आहे.
वैष्णवीला रस्ता आठवना झालाय आता.
किती जणांसोबत असं होतं, किती जरी बाहेर फिरलं ना तरी पण माझ्या तरी ना रस्तेच लक्षात राहत नाहीत.
घेतली.
घेतले, ब्लॉग चालू आहे.
<laughs>
हा हा, थांब थांबव थांबव भैया.
हा थांबवलं. हा मग
हा, इथंच आहे.
हा, इथून चला.
गाडी इथंच लावायची का?
गाडी नाही, इथून आतमध्ये जाते वाटतं की गाडी.
पार्किंग आहे की? हा
मग कुठं जायचंय?
चौपाटी चायनीज
तुला नको?
पाहिजे.
पाहिजे
बरं नको. आज वैभवीचा आमच्या उपवास आहे. हा
नाही, मला पाहिजे.
पाहिजे पाहिजे, चला चला. असं रेस्टॉरंटमध्ये हॉटेलमध्ये जाऊन चायनीज खाण्यापेक्षा ना स्ट्रीट स्टाईलचं जे चायनीज असतं ना, बाहेर रोडवरती गाड्यावरती भेटणारं ते चायनीज ना खूप भारी लागतं चवीला आणि तेच जास्त आम्हाला आवडतं. आणि हा भाऊ ना खूप जरा जास्तच बोलतो, हेच थोडं बोलणं ऐका तुम्ही.
म्हातारे ये.
मला घेतलं का? मला घ्या की.
हा घे बाई. हा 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 तुला घ्यायचं? हा हा बर तुला बी. हा तुला घे. हा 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 अरे अरे लाजू नको, लाजू नको. नाव नाही ट्रॅफिकवाला म्हणलं का नाही ग मी क्लिअर?
ती मी ऐकलं नाही हा.
हा, ट्रॅफिकवाला म्हणलं.
माझं तिथं लक्ष नव्हतं. परत दीदी काय तर म्हणल्या ट्रॅफिक वाल्याचं की काय तर म्हणल्या दीदी, मला लक्षात बी नाही राहिलं आता सोडा. एक से बडकर एक है ना. मग दीदी ट्रॅफिक वाल्याचं नाव घेतलं, कळलं की दोघं ट्रॅफिक वाल्याबद्दल बोलत होती. मग दीदी म्हणल्या माझं तर लक्ष बी नव्हतं त्याच्याकडं.
मामी.
मग मी म्हणलं माझं तुमच्याकडे परत त्यांनी नाव घेतल्यावर मला कळालं. मी म्हणलं आईनं तर अजून बी कळलं नाही म्हणलं.
एक से बढ़कर एक.
तेच म्हणलं मग एक से बडकर एक एक सगळे आहेत, लक्षच नाही कोणाचं कुठं.
वैष्णवी, तुम्हाला आता तर कळालं का नाही?
मला मगाशी.
हा, तुम्ही फक्त फास्ट बघा.
माझी बाची शोभतेस बघ तू, आहे का नाही वैशू?
सर्कल झाला.
चला मग कसा होता आजचा दिवस मग?
Very good.
माझ्यासाठी सुपर डुपर हिट.
गाडीची पूजा करायची आहे अजून.
फंटॅस्टिक डे.
गाडीची पूजा करायची आहे आणखीन घरी गेल्यावर.
होय, बघ बघ काय म्हणली माग, बघ बघ काय काय काय.
काय काय
खूप मजा आली. नाही आलंय का ऐकू तुम्हाला? काय?
फॅन्टॅस्टिक ना,
हा, फंटॅस्टिक डे.
सकाळपासून आत्ता आवाज निघाला बरं का आमच्या म्हातारीचा.
फॅन्टॅस्टिक.
म्हातारी नाही आहे मी.
येस.
म्हणून तर दीदी म्हणते आमच्याकडे एकापेक्षा एक आहेत.
तेच की मला कळालं ते.
तुला कोण मला म्हणलं तरी म्हातारी. कुठे आहे ग अनुजा?
असं म्हणलंय का? हे बघा, मी इथं आहे.
अनुजा तुला कोण म्हातारी म्हणतंय का?
बापरे.
तुला नाही ओम
चोराच्या मनात चांदणं आहे तसं आहे तिचं.
बघ ते बघ. आत्तू, आत्तू कुठे आहेत?
झोपलाय, झोपीत आहे ओम. लेकरांनी काही खाल्लं नाही काय नाही. घरी गेल्या गेल्या त्याला चार काहीतरी.
फक्त त्याच्या बापाचा जो खाल्लाय मगाशी.
काय रे लेकरांनी काय मग काय त्याला बांधल्यासारखं होतंय.
ते मॅन्डेटरी आहे.
त्याच्यानंतर मग घरी आल्यानंतर कारची पूजा करून घेतली, हार वगैरे आणून आरती वगैरे करून घेतली. आणि त्यानंतर मग मी देखील ना आत्ता जस्टच घरी आमच्याकडे आहे ना, म्हणजे एव्हिएटर आहे गाडी, ती शिकली आहे आत्ता सध्याच मी. मग तेच भावाला चालवून दाखवत होते की कुणीही न शिकवता मी माझी मी ही गाडी शिकलेली आहे म्हणून. आज म्हणजे हा व्लॉग शूट करताना बरोबर 27 जानेवारी ही तारीख होती आणि 27 जानेवारीला आमच्या लग्नाला बरोबर 17 वर्ष कंप्लीट झालेली होती. मग असंच योगायोगाने कसेही पप्पा मम्मी हे सगळे भाऊ वगैरे आलेले होते म्हणून मग इतक्या वर्षांमध्ये 17 वर्षांमध्ये पहिल्यांदा ॲनिव्हर्सरीचं सेलिब्रेशन होत होतं. तेही म्हणजे घरात आमच्या घरात बड्डे करण्याची पण परंपरा नाही आहे, त्याच्यामुळे ॲनिव्हर्सरी पण आम्ही कधी सेलिब्रेटच केलेली नाही आहे. मग भैयानी तेवढं आग्रह केला म्हणून मग बड्डे तर करायचं नाही पण हे चालतं म्हणून ॲनिव्हर्सरीचं सेलिब्रेशन केलं.
VIP person आहे तुम्ही. इकडे बघा. नको बाद झालाय.
व्हिडिओ सगळं उपयोग झाला.
अॅनिव्हर्सरी बघ, अॅनिव्हर्सरीच
हॅपी बर्थडे.
अॅनिव्हर्सरी.
काय?
व्हिडिओ छान काढा त्यांच्या जवळून.
थांब, व्हिडिओ.
हे घ्या, दोघांकडे करा, दोघे जण जवळून काढा.
आधी फुकायचं
त्यांनी दोघंच आले
ए
ना, आधी फुकायचं.
पाहिजे.
ए ए ए ए ए, वा वा वा
हा, आधी फुका की.
नहीं यार, वो सब नहीं करना है हमारे घर पे.
वा वा.
आधी फुका. फक्त हा टेबल आणि त्यांचे फेसच येऊ दे, भिंत नाहीये.
हे बर्थडे नाही आहे, अॅनिव्हर्सरी आहे.
ना.
हा, भिंत नका घेऊ.
हा.
पप्पा हो, फुका की.
विश्वा.
Happy anniversary.
Cut करो.
जरा जरा संजू, जरा.
पहला बोलने पप्पा को.
एकमेकांना चारा. तुम्ही चारा एकमेकांना. नाही नाही, पहिला तुम्ही खावा.
नहीं नहीं, पहला आप लोग खा लो.
मी खाते, तुम्ही खावा.
नहीं नहीं नहीं.
नाही नाही, अरे नाही, 2 मिनिट थांबा, 2 मिनिट थांबा, एक दोन राहिले.
नाही हो. इकडं बघा, इकडं बघा.
पूर्ण तोंडात खायचं का?
मला पण तुम्ही चारा तिला.
चलो.
चारा तर बाई
खाऊन.
वाढदिवसाचं आपलं काय लग्नाच्या वाढदिवसाचं सेलिब्रेशन वगैरे झाल्यानंतर नंतर आम्ही मग भैयाला आणि भाऊजाईला आहेर देखील केलं कार घेतल्यानंतर. आणि भाऊजाई देखील लग्नानंतर पहिल्यांदाच आलेली होती, आहेर करायचा राहिलाच होता आमचा, ते देखील केले. आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर जाणार होते पप्पा मम्मी, तर मग हा व्लॉग मी इथंच एंड करते. भेटूया पुन्हा एकदा अशा छान व्लॉगसोबत.